नमस्कार, मी रेवा आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. आता बातमी आहे मंगळवेढामधून. मंगळवेढा शहर व ग्रामीण भागात सुरू असणारा विजेचा लपंडाव महावितरण कंपनीने त्वरित थांबवावा. प्रहार जनशक्ती पक्षाचे मंगळवेढा तालुका अध्यक्ष राजकुमार.
मंगळवेढा तालुक्यात वीज वितरण कंपनीने मंगळवेढा शहराबरोबर ग्रामीण भागामध्ये आठ तास घरगुती वीज कपात करून लोकांवरती अन्याय सुरू केलाय. सब स्टेशनमध्ये लाईटबाबत विचारणा केली असता मंगळवेढ्यावरून लाईट बंद आहे असं फोनवरती सांगितलं जात आहे. सध्या तापमानाने उच्चांकी गाठले असून चव्वेचाळीस अंश पारा ओलांडलाय. सलग आठ तास लाईट कपात होत असल्यामुळे नागरिक हैराण झालेले असून घरात लाईट नसल्याने पंखा, एसी, कूलर सर्व बंद असल्याने लहान मुलांना तसेच वृद्ध महिला, पुरुष यांना उकाड्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत जाब विचारण्यासाठी सोमवार दिनांक तेरा मे रोजी बारा वाजता मंगळवेढा येथील कार्यालयात मनसे जिल्हा समन्वयक श्री नारायण गोवे, प्रहार प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र सावंत, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय राजकुमार स्वामी, सामाजिक कार्यकर्ते माननीय दत्तात्रय बेदरे यांनी उपअभियंता पाटील साहेब यांना याबाबत विचारणा केली. यामध्ये प्रामुख्याने मंगळवेढा शहर व ग्रामीण भागातील दोन महिन्यांपासून वारंवार अनियमित कमी दाबाने होणारा विद्युत पुरवठा येत्या पाच दिवसाच्या आत सुरळीत करावा. ए सी पी योजनेतील मागील तीन वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या लाभार्थ्यांना शेतीपंपाचे विद्युत कनेक्शन तातडीने जोडण्यात यावे. मंगळवेढा ग्रामीण भागात कृषी पंपाच्या डी पीमधून घरगुती व व्यावसायिक वीज कनेक्शन देऊन विद्युत पुरवठा दिलेला आहे. नदीकाठचा विद्युत पुरवठा खंडित करताना घरगुती कनेक्शनचा देखील विद्युत पुरवठा खंडित करून नागरिकांवरती अन्याय केला जातोय. तो विद्युत पुरवठा वेगवेगळा करून घरगुती कनेक्शनचा पुरवठा सुरळीत करावा. मंगळवेढा ग्रामीण भागामध्ये बाह्यकृत कर्मचारी किंवा खाजगी एस एम घरोघरी जाऊन मीटर रिडिंग व मीटर बदली करणे किंवा वीज बिल वसूल करणे याकरता नेमलेल्या कर्मचाऱ्यांना आयडेंटिटी नाहीत. ग्राहकांना त्यांच्याच घरी जाऊन अरेरावीची भाषा वापरणं, धमकावणे हे प्रकार सुरू असून सरकारी कामात अडथळा आणला म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन किंवा अर्ज देऊन नागरिकांवरती गुन्हे दाखल केले जात आहेत किंवा दाखल करण्याची भीती दाखवली जाते आहे. कायद्याचा गैरवापर करणे तात्काळ थांबवावं हे यामध्ये नमूद आहे. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी मेंटेनन्सची कामे पूर्ण करून द्यावीत, अन्यथा पाच दिवसानंतर तीव्र आंदोलन करू, अधिकाऱ्यांना तालुक्यात फिरू देणार नाही, याबाबतच्या सर्वांच्या सह्यांनिशी निवेदन देण्यात आले. याबाबत मंगळवेढा उपअभियंता पाटील साहेब यांनी येत्या आठ दिवसात याची दखल घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करून उद्या लेखी स्वरूपात याबाबतचे खुलासापत्र दिले जाईल असं आश्वासन दिले. यावेळी वीज वितरण कंपनीचे गायकवाड साहेब, कोळेकर साहेब, मनसेचे नेते चंद्रकांत पवार, देवदत्त पवार, महावितरणचे इतर कर्मचारी उपस्थित होते. निवेदन देताना मुडवीचे मेजर बबन रोकडे, लक्ष्मी दहिवडीचे शिवाजी कांबळे, ब्रह्मपुरी येथून दिलीप पाटील, काकासाहेब पुजारी, पठाणचे विष्णू बेद्रे वकील, उचेठाणचे मारुती शिंदे, दत्तात्रय पाटील, महावीर जैन, विनायक मायदेव इत्यादी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.